श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आली आहे अत्यंत महत्त्वाची आणि सर्वश्रेष्ठ अमावस्या म्हणजे somavati amavasya. अमावस्या सोमवारी येते म्हणून त्याला सोमवती अमावस्याही म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व दिले जाते आणि स्नानालाही खूप महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान करायचं आहे, त्याचबरोबर दानही करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही दोन उपाय सांगणार आहे. सोमवती अमावस्येमध्ये तुम्हाला हे दोन उपाय करायचे आहे. महिलांनी घरामध्ये चुकूनही एक भाजी करायची नाही व दुसरा उपाय आहे, स्त्रियांनी पतीच्या प्रगतीसाठी दोन बांगड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत, त्याने तुमच्या आयुष्यामध्ये व संसारामध्ये सुख व समाधान मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. उद्या सौभाग्यवती स्त्रियांनी जसेच ज्या मुलींचे लग्न झालेले नाहीत त्या मुलींनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला अशा ठिकाणी दोन हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. ह्या बांगड्या ठेवल्याने तुमची मान प्रतिष्ठा वाढेल, तुमच्या पतीची प्रगती होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर लग्न न झालेल्या मुलींनी हा उपाय केला तर त्यांच्या मनासारखा जोडीदार त्यांना मिळेल, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होतील. त्याचबरोबर ज्यांचे विवाहाचे योग जुळून येतील यासाठी आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे ह्या फक्त सोमवती अमावस्येलाच करता येतो, त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. somavati amavasya ही सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी व्रत करायचं आहे. हे व्रत केल्याने तुम्हाला विवाहित जीवनामध्ये सुख शांती येते आणि त्याचबरोबर अखंड सौभाग्यही प्राप्त होते. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर अविवाहित ज्या मुली असतात त्यांनी जर हे व्रत केलं तर त्यांच्या मनासारखा जोडीदारही त्यांना मिळत असतो, त्यांच्या लग्नाचेही योग जुळून येत असतात. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून व्रत करायचे आहे. व्रत करून तुम्हाला माता पार्वती आणि भगवान शिव यांची विधिवत पूजाही करायची आहे.
तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे उद्या सकाळी उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला एका तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, काही पाणी आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुमचा चेहरा हा उत्तरेकडे असावा आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. हे जल अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जल अर्पण करताना करायचा आहे. तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे व तुमच्या विवाहित जीवनात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी. जर नवरा बायकोची सतत भांडण होत असेल किंवा एकमेकांचे पटत नसेल, तुम्हाला त्यामध्ये मान सन्मान दिला जात नसेल तर तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर 2 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. या 2 हिरव्या बांगड्या घेऊन शेजारी कुठेतरी देवीचे मंदिर असेल किंवा माता पार्वतीचे असेल किंवा तुमच्या इथे कोणतेही देवीचे मंदिर असेल त्या देवी मातेच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचे आहे. हळदी कुंकू घेऊनही जायचं आहे. हळदी कुंकू लावायचे आहे. दोन भागातील म्हणजे तुमच्या ज्या 2 बांगड्या आहेत त्या आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला बोलून घरी यायचं आहे. असं केल्याने सौभाग्यवती स्त्रियांना त्यांच्या विवाहित जीवनामध्ये आनंद येतो, पण त्यांना मान द्यायला लागतो आणि त्यांच्या पतीचीही प्रगती होत असते. घरामध्ये जर तुम्हाला सासू सासरे किंवा पती काही गोष्टीवरून बोलत असेल किंवा सतत त्रास देत असतील तर यासारख्याही अडचणी दूर होतात. त्याचबरोबर आता ज्या मुलींचे लग्न जमत नाही किंवा लग्नामध्ये अडथळे येतात त्यांनीही हा उपाय करायचा आहे किंवा चांगला पती मिळावा यासाठी तुम्ही एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला माता पार्वती आणि भगवान शिवाचा फोटो ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यांच्यासमोर 3 सुपारी ठेवायच्या आहेत. या सुपाऱ्या चांगल्या असायलाच हव्यात, तुटलेल्या किंवा फुटलेल्या किंवा पूर्वी कधी वापरलेल्या असतील पूजेच्या त्या चालणार नाहीत. तुम्हाला नवीनच सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. त्यासाठी त्या 3 सुपाऱ्यांमध्ये एक सुपारी गणपती बाप्पा, दुसरी भगवान शिव आणि तिसरी पार्वती, माता पार्वती अशा पद्धतीने 3 सुपाऱ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुमची त्या सुपाऱ्यांचे पूजनही करायचे आहे, अभिषेकही करायचा आहे. सुपाऱ्या स्वच्छ धुवून त्यांचा अक्षिदा हळदी कुंकू लावून अभिषेक करायचा आहे.
धूप दीप ही ओवाळायचे आहे व त्यानंतर ज्या दोन हिरव्या बांगड्या आहेत त्या तुम्हाला त्या सुपाऱ्यांच्या समोर म्हणजे माता पार्वतीच्या समोर तुम्हाला ती सुपारी ठेवा, तुमची ती बांगड्या ठेवायच्या आहेत. व त्या बांगड्या ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती पार्वतीला, माता पार्वतीला तुम्हाला बोलून दाखवायची आहे व माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा तुम्हाला यमाचा काही त्रास होत असेल किंवा तुमच्यामध्ये काही मंगळ त्रास होत असेल तर ते पूर्णपणे निघून जाऊ दे व मला माझ्या मनासारखा पती मिळावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की सायंकाळी तुम्हाला त्या सुपारीमधली एक सुपारी माता लक्ष्मीची व ज्या बांगड्या आहेत ते घेऊन एका देवीच्या मंदिरामध्ये जायचे आहे व त्या दोन बांगड्या व ती एक सुपारी त्या ठिकाणी ठेवायची आहे. राहिलेल्या दोन सुपाऱ्या गणेशाची व शिवाची तीही तुम्हाला जेव्हा जमेल त्यावेळेस तुम्ही ती सुपारी घेऊन गणपतीच्या मंदिरामध्ये किंवा शिवमंदिरामध्ये जाऊन त्या दोन्हीही सुपाऱ्या ठेवून यायच्या आहेत. तुम्हाला हा उपाय फक्त सोमवती अमावस्या दिवशीच करता येतो, त्यामुळे तुम्ही हा आवर्जून उपाय केलेला पाहिजे. त्याचबरोबर दुसरा उपाय आहे, घरात चुकूनही एक भाजी खायची नाही. ती कोणती भाजी खायची नाही तेही मी तुम्हाला या उपायामध्ये सांगणार आहे. बरेच लोक वाईट म्हणजे अमावस्या आली किंवा पौर्णिमा आली की म्हटलं जाते की ही वाईट आहे, परंतु जितकी अमावस्या वाईट असते तितकी सुद्धा ती चांगली असते. म्हणजे वाईटांसाठी ती वाईट असते आणि चांगल्यांसाठी अमावस्या ही चांगलीच असते. अमावस्येच्या दिवशी तांत्रिक लोक जे आहेत ते तांत्रिक क्रिया करत असतात किंवा जादूटोणे करत असतात, म्हणून आपण काय म्हटलं जातं की अमावस्या ही वाईट आहे. आपणाला अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. काही पदार्थही वर्ज्य करायचे असतात आणि त्याचे काही नियम हे आपल्याला अमावस्या दिवशीच पाळायचे असतात. अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करावी, आपल्या स्वामींना जप नाम करावा व आपल्याला संपूर्ण घर स्वच्छ करावं. जाळे जळमटे असतील तर ते पूर्णपणे काढून टाकावेत व आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचे लेपनही करावं, जेणेकरून आपल्या घरावर कोणीही तांत्रिक क्रिया करणार नाही व ती यशस्वी होणार नाही. जेव्हा आपण हळदीचे लेपन आपल्या उंबरठ्यावर करतो तेव्हा बाहेरची बाधा पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर आपल्या मेन मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचेही तोरण लावावे. तोरण लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत नाही. सोमवार हा जो दिवस आहे हा भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही दह्याचं सेवन करायचं नाही. दही आपल्याला अजिबात या दिवशी खायचं नाही, पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अंडी, मांसे किंवा मांसाहार जो आहे तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला हे पूर्णपणे टाळायचं आहे. त्याचबरोबर पालेभाज्यांमध्ये म्हटलं तर वांग्याची भाजी आहे तर ती सुद्धा चुकूनही सेवन करायची नाही. तसेच आपल्या घरामध्ये जी भाजी ही बनवायची नाही. मोळी, कुबा, मुळा, कोबी तसेच बीट असतात किंवा लाल बीट असते त्या बीटाच्याही भाजी आपल्याला घरामध्ये बनवायची नाही. या दिवशी आपल्या घरामध्ये लाल भोपळा आणला असेल तर तोही बनवायचा नाही. ज्या मी तुम्हाला भाज्या सांगितलेल्या आहेत म्हणजे लाल भोपळा, वांगे, परत त्यानंतर कोबी ह्या भाज्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. त्याचबरोबर मांसाहार व दहीही पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर डाळींमध्ये जी उडदाची डाळ असते किंवा मसुरीची डाळ यांचीही आपल्याला भाजी करायची नाही. या दिवशी काळे चणे सुद्धा आपल्याला भाजीमध्ये उपयोगात आणायचे नाहीत. या दिवशी हे पूर्णपणे डाळी पूर्णपणे वर्ज्यच करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे पूर्णपणे टाळायचे आहे. सोमवती अमावस्येला तुम्ही ह्या जर भाज्या टाळल्या तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधान लाभेल. या दिवशी तर तुम्हाला तुमच्या जवळच्या किंवा आजूबाजूच्या मित्रमंडळीने तुम्हाला कोणीही पांढरी मिठाई किंवा पांढरा पेढा दिला तर तो अजिबात खायचा नाही. कारण अमावस्येच्या दिवशी जे तांत्रिक क्रिया करण्याचे लोक असतात त्यांना जादूटोणा येतात, ते लोक पांढऱ्या पेढ्यावर किंवा पांढऱ्या वस्तूवर ते केले जाते आणि त्याचा प्रभाव जास्त होतो, म्हणून ती पांढरी वस्तू त्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. जर कोणी तुम्हाला तसा पेढा किंवा बर्फी दिली तर त्यांच्याकडून घेऊन तो बाहेर थोड्या वेळाने फेकून द्यायचा आहे. कारण काही लोकांना तुमचे चांगले झालेलेही पटत नसते किंवा बाहेरच्या लोकांना तुम्हाला मुद्दामून त्रास देण्यासाठीही, तुम्हाला तांत्रिक त्रास देण्यासाठीही अशा क्रिया केल्या जातात. त्यामुळे जर तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी असे कोणी तुमच्या शेजारच्यांनी किंवा मित्रपरिवारांनी जर तुम्हाला पेढा दिला किंवा पांढरी बर्फी दिली तर ती सेवन करायची नाही. अशा प्रकारे तुम्हाला मी आज सोमवती म्हणजे उद्या जी येणारी somavati amavasya आहे यामध्ये कोणत्या वस्तू तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत, कोणत्या पदार्थ खायचे नाहीत हे पूर्णपणे सांगितलेले आहे. त्याचबरोबर महिलांनी ज्या दोन हिरव्या बांगड्या आहेत त्या कोणत्या देवापाशी ठेवायच्या आहेत व त्याची विधिवत पूजा कशी करायची आहे ती पूर्णपणे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.